तसलं काय काढू नको. तर फक्त जायच्या अगोदर एकच मागणी, बाबांनी जर सायरन लावला नाही गाडीचा तर आज आज एवढे 4 मंत्रिपद दिल्यानंतर आज जिल्ह्याची जबाबदारी पण वाढली. या चौघांना मनापासून खरोखर शुभेच्छा आहे आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त, आता हे जिल्ह्याचे मंत्री नाही आहेत, राज्याचे आहेत, लक्षात घ्या. त्यामुळं अख्ख्या संपूर्ण राज्याची जबाबदारी ह्या सगळ्यांवरती असल्यामुळं जास्तीत जास्त यांच्या हातून लोकांचं कल्याण व्हावं आणि शिवेंद्रराजेंच्या माध्यमातून होणार याची मला खात्री आहे. हे चौघही जेवढे मंत्री आहेत यांना मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर महायुतीचे जेवढे म्हणून काय मंत्री, राज्यमंत्री, कॅबिनेट मिनिस्टर हे सगळे जे निवडून आले त्या सर्वांना सुद्धा मनापासून मी ऑलरेडी शुभेच्छा दिल्या. पण एकंदरीत आपण जर हा निकाल जर पाहिला तर हा जो निकाल मिळाला दिला लोकांनी, हा एक पुरोगामी विचार जो छत्रपती शिवाजी महाराजांचा होता, सकारात्मक विचाराला आज चालना देण्याचा हा संपूर्ण मतदारांचा कौल होता. बोलणं सोपं असतं, ह्यांनी हे केलं नाही, केलं नाही, नाही केलं केलं. आज प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहतो तर ह्या अगोदरसुद्धा अनेक लोकांना संध्या होत्या, पण त्यांनी केलं नाही. हा जिल्हा एका काळी कैलासवासी माननीय आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आज मला सांगा ना, ह्या जिल्ह्यात आज परिस्थिती अशी का झाली? त्यांनी ह्या काँग्रेस पक्षांनी फक्त घोषणा केली. आज यांच्या चौघांच्या माध्यमातून एवढं उत्कर्ष आणि चांगलं ह्या जिल्ह्याचं व्हावं एवढ्या ह्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून जे माझ्याकडनं ते फाईल्स पाठवतील ते संपूर्ण आम्ही एक चांगल्या प्रकारचं एक बॉन्डिंग म्हणण्यापेक्षा कोऑर्डिनेशन करून संपूर्ण मार्गी लावू, एवढंच या प्रसंगी सांगतो.
महाराज साहेब, तुम्ही एक इच्छा व्यक्त केली होती की बाबांना राज्यात एक चांगली जबाबदारी मिळावी, ती मिळाली. अजून पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. बाबांसाठी तुम्ही आग्रह धरणार का पक्षाकडे?
एक लक्षात घ्या, आता कसं आहे की आग्रह धरण्यापेक्षा आज आता त्यांचे जे काय तिन्ही पक्षाचे जे पद म्हणजे मेन आहे, माझे दादा असतील, शिंदेसाहेब असतील, त्यानंतर देवेंद्रजी असतील, काय ठरलं असेल ना. आता इथं तसं पाहायला गेलं तर काय म्हणतात म्हणजे जास्त संख्या ज्याची आहे, आता कुठल्या ह्याच्यावरती ते देणार मला माहीत नाही. संख्या बळाचा जर विचार केला तर पालकमंत्रीपद हे शिवेंद्रराजेंना मिळायला पाहिजे. आता अजून काय त्यांचे निकष ते लावणार असतील मला माहीत नाही, कारण की मी काय मुख्यमंत्री नाही, नाही तर दुसरं काय नाही. मी सुद्धा तुमच्यासारखाच एक मी पण विचार करतोय आणि प्रत्येकाला संधी मिळावी आणि का मिळू नये शिवेंद्रराजेंना? दुसऱ्याला मिळालं तरी मला काय माझा म्हणजे मला वेदना होणार नाही किंवा नाही, पण प्रत्येकाला एक एक संधी मिळाली पाहिजे ना, असं मला वाटतं आणि झालं पाहिजे.
Thank you.
पण टीम देवेंद्रची असली तर त्याचे कॅप्टन तुम्ही आहात.
नाही नाही, तसलं काय काढू नको.
नाही, हे ते अहो,
नाही नाही
माझं किट काढ.
हे ते कराडमध्ये बोललेले होते ते.
नाही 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 नाही, कराडच्या सभेत देवेंद्र फडणवीसांनी सांगितले मालक ते आहेत, कॅप्टन नाही, टीमचे मालक ते आहेत.
ते मला ते
फरक आहे कॅप्टन आणि मालकामध्ये.
म्हणजे आता एक एक मिनिट, तुम्ही म्हणजे नेमकं मला काय ठरवलं म्हणजे तुम्ही म्हणजे
का तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं.
नाही नाही, ते म्हणले कुणाला ठेवायचं आत ठेवायचं ते ते
मग थोडंफार कॅप्टनचं ऐकलं पाहिजे ना. नाही ऐकलं
त्यांचे मालक टीमचे
दादांनी ठरवलं तर बाबांना तर येणारच.
मला बिलक नाही मी.
बाळासाहेब, दादांनी ठरवलं तर बाबांना मिळणारच.
बाबांना मिळणारच पालकमंत्री पद.
तसं तुम्ही शब्द दिला, विधानसभेला शब्द दिला मंत्री करणार केलं, आता तसं पुढचीच काय?
दादांनी ठरवलं तर बाबांना मिळणारच.
अरे सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात, समजून घ्यायचं असतं.
आता यात समजून घ्या.
आणि एक लक्षात घ्या, कसं आहे की जो माणूस सगळ्यांना संपूर्ण बरोबर घेऊन जातो अशा व्यक्तीला मिळावं असं माझ्या मनापासून माझी भावना आहे. मला काय कोणाकडं काय मागायचं नाही, काय नाही, काय नाही. तर फक्त जायच्या अगोदर एकच मागणार आहे, बाबांनी जर सायरन लावला नाही गाडीचा तर मी इथं त्यांना जाऊन देणार नाही.
वायरी कापून ठेवलं, वायरी कापून ठेवलं.